नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
घनसावंगी विधानसभा मतदारसंघात शिवसेना प्रमुख पदाधिकाऱ्यांची मासिक बैठक संपन्न. जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना संपर्क कार्यालय येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सूचनेवरून व शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या आदेशावरून व शिवसेना संपर्क प्रमुख पंडित भुतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा मतदारसंघातील तालुका घनसावंगी येथील घनसावंगी शहरामध्ये शिवसेना घनसावंगी संपर्क कार्यालयामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली असून प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यांना मार्गदर्शन करताना शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित भुतेकर यांनी कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण, शेतकऱ्यांना शासनाने दिलेल्या योजना गावोगावी जाऊन मतदाराशी संवाद करून त्यांना समजून सांगाव्यात अशा कार्यकर्त्यांना कडक सूचना दिल्या असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार राजेश टोपे समर्थक तथा विरेगाव येथील ओबीसीचे जिल्हाध्यक्ष रामदास मस्के तसेच मातंग समाजाचे नेते काकासाहेब कासार व खालापुरीचे कार्यकर्ते लोखंडे यांचा पंडित भुतेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला असून यावेळी शिवसेना शिवउद्योग सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रामेश्वर वाडेकर, जिल्हा प्रमुख मोहन अग्रवाल, उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट विनोद तौर, उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव, ज्येष्ठ नेते पंढरीनाथ उगले, शंकररावजी बेंद्रे, किसान सेना जिल्हा प्रमुख पंढरीनाथ शिंदे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख चंदाताई शिंदे, तालुका प्रमुख तात्यासाहेब चिमणे, बापूसाहेब आर्दड, धनंजय पोळेकर, ॲडव्होकेट नितेश उडान, उपतालुका प्रमुख संपतराव शिंदे, लक्ष्मण उबाळे, अनिल शिंदे, महादेव उडान, चंद्रकांत बहिर, महादेव बोडके, उमेशराव मेंगडे, पांडुरंग पवार, बाळासाहेब धांडगे, दीपक उगले, संभाजी भालशंकर उपस्थित होते. यावेळी SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना पंडित भुतेकर काय म्हणाले ते पाहूया.
आज घनसावंगी विधानसभा संपर्क कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीच्या प्रसंगी मतदारसंघातील जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी प्रमुख, दलित आघाडी प्रमुख, युवा आघाडी प्रमुख, सर्व आघाड्याचे प्रमुख पदाधिकारी तसेच प्रमुख पदाधिकारी सर्वांच्या समक्ष ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने शिवसेनेची सदस्य नोंदणी, शिवसेनेचे शाखा, शिवसेनेचे गाव तिथं फलक, संघटनेच्या बाबतीत सर्वांना सूचना करण्यात आल्या. तसेच माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या शासकीय योजना आज भरपूर महाराष्ट्रामध्ये या सरकारने दिलेल्या आहेत. त्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट आम्हाला उरून शिंदे साहेबांनी खालपर्यंत लोकांपर्यंत जाऊन सांगण्याचं सांगितलेलं आहे. त्या योजना लाडकी लेक योजना असन, लाडकी बहीण योजना असन, लाडका भाऊ योजना असन, वयोश्री योजना, सौर ऊर्जा पंप योजना, शेतकऱ्याच्या अशा अनेक योजना आहेत, तीर्थदर्शन योजना, एवढ्या मोठ्या योजना आहे की पहिलं हे सरकार आहे. एवढ्या मोठ्या योजना काढल्यानंतर त्या जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम सर्व पदाधिकाऱ्यांनी करावं अशा सूचना करण्यात आल्या. त्या प्रसंगी शरद पवार गटाचे जिल्ह्याचे ओबीसी सेलचे अध्यक्ष रामदास मस्के यांचा प्रवेश सोहळा पण पार पडण्यात आला. त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश देण्यात आला. त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये ओबीसी सेलचं संपर्क असून ते जास्तीत जास्त ओबीसी मतदार हा शिवसेनेकडे कसा आकर्षित होईल हे त्यांनी त्या ठिकाणी मांडलं आणि सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं आणि कार्यक्रम संपण्यात आला.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.